जळगावात राहणाऱ्या मुलीला आईच्या ओळखीतल्याच दोन महिलांनी नाशिकमध्ये नोकरी लावून देतो या बहाण्यानं नेलं आणि नाशिकमध्ये 2.5 लाख आणि दागिने घेऊन त्या मुलीचं लग्न कोल्हापूरच्या एका मुलाशी परस्पर करून दिलं. म्हणजे त्या मुलीला या महिलांनी तिकडेच विकलं. मुलीच्या बापाला मुलगी नोकरी करते आहे इतकंच माहिती होतं, पण पाचव्या महिन्यात मुलीचा गर्भपात केल्यानंतर ती मुलगी हॉस्पिटलमधून पळूनच जळगावला आपल्या आईवडिलांच्या घरी परत आली. तिने जे काही आपल्या आईवडिलांना सांगितलं ते ऐकून वडिलांना धक्काच बसला आणि मुलीसोबत झालेल्या या प्रकारामुळे त्यांनी निराश होत आत्महत्या केली. पण आईला मात्र धक्का बसला नाही. असं का? नक्की काय घडलं या पूर्ण घटनेत ते पाहू. हरिविठ्ठल नगरमध्ये भैया पाटील यांचं कुटुंब राहत होतं. आर्थिक परिस्थितीनं बिकट असणारं. भैया पाटील हे एका हॉटेलमध्ये काम करत. तेव्हाच त्यांच्याकडे जळगावमधील सिंधी कॉलनीत काम करणाऱ्या दोन महिला आल्या. या दोघींनीही भैया पाटील यांना सांगितलं, तुमची मुलगी आता मोठी झाली आहे, तिला आम्ही नाशिकमध्ये चांगल्या नोकरीला लावून देतो. ती पैसे कमावेल आणि तुम्हाला हातभार लावेल. नाशिकमध्ये आमच्या ओळखी आहेत, त्यामुळे मुलगी लवकर नोकरीला लागेल असा विश्वास या दोघींनीही या बापाला दिला. आपल्या मुलीला नोकरी मिळेल, घरात पैसे येतील असल्या आशेनं या बापाने आपल्या मुलीला त्या दोघींसोबत नाशिकला पाठवलं. 2024मध्ये शेवटच्याच महिन्यात ही मुलगी आपलं घर सोडून त्या महिलांसोबत नाशिकला गेली. पण जेव्हा 2025मध्ये जून महिन्यामध्ये घरी परतली आणि तिने आपल्या घरच्यांना जे सांगितलं ते अतिशय धक्कादायक होतं. तिने आपल्या आईवडिलांना सांगितलं, नाशिकच्या नावाखाली मला जळगावमधून कोल्हापूरला नेण्यात आलं. मीनाक्षी जैन, सुजाता ठाकूर, अक्षय ठाकूर व धनश्री या लोकांनी मला आशिष सदाशिव गंगाधरे या व्यक्तीला दाखवलं. त्यांच्यात काहीतरी बोलणं झालं. तुला लग्न करावंच लागेल, मला धमकवण्यात आलं. लग्न करण्याच्या बदल्यात आशिष गंगाधरे यांना 1,95,000 रुपये या महिलांना दिले आणि 3 फेब्रुवारी रोजी माझे लग्न झाले. माझ्यावर तिथे अत्याचार सुरू झाले. मला तुमच्या कोणासोबतही बोलू दिले नाही. धमकी देऊन शांत केले. यातच मी गरोदर राहिले. पण 5 महिन्यांची गरोदर असतानाच यांनी माझा गर्भपात केला. स्वतःला यांच्यापासून लपवत मी जळगावला तुमच्याकडे परत आले. आता मी कोल्हापूरला जाणार नाही, मुलगी रडून रडून आईबापाला सांगत होती. बापाला मोठा धक्काच बसला. त्यांनी घाईतच पोलीस स्टेशन गाठलं, पण त्यांची तक्रार लिहून घेतली जात नव्हती. असं कधी होतं का म्हणून पोलिसांनी तक्रार नोंदवली नाही.
ज्या घरात मुलीचं लग्न झालं त्या घरची काही माणसे मुलीला आमच्याकडे परत पाठवा म्हणत होते. या मुलीच्या बापाला धमक्या देत होते, आम्ही तुमची मुलगी विकत घेतली आहे, 2 लाख रुपये व 4 तोळे सोने मोजले आहे, मुलीला परत घरी यावं लागेल, नाहीतर आमचे पैसे आणि आमचे दागिने आम्हाला परत करा. आईला मात्र आपल्या मुलीचं लग्न झालं आहे याची माहिती आधीच होती. ती आई शांत का होती याचा तपास अजूनही सुरू आहे. दागिने व पैसे मागितल्यानंतर ज्यांनी तुमचं लग्न लावलं त्या महिलांकडूनच जाऊन ते पैसे घ्या असे मुलीच्या आईने कोल्हापूरच्या मुलीच्या सासरच्या लोकांना म्हटले. हे लोक आपला पिछा सोडणार नाही, आपल्याला घेऊन जातील या भीतीनं मुलीने परत जळगावचं आपलं राहतं घर सोडलं आणि ती कुठेतरी निघून गेली. बापाला मुलीची काळजी होती. तो वारंवार पोलीस स्टेशनमध्ये चक्कर मारत राहिला, पण कुणीही त्याची मदत केली नाही. आपल्या मुलीसोबत किती भयंकर प्रकार घडला, आता हे लोक आपल्याला आपल्या मुलीला जगू देणार नाही या विचाराने व वारंवार मिळणाऱ्या धमक्यांमुळे त्या मुलीच्या बापाने आत्महत्या करून घेतली. आणि तेव्हा कुठे या प्रकरणात बापाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. परंतु या प्रकरणात आता मुलीशी लग्न केलेल्या मुलाने मुलगी व मध्यस्थांविरुद्ध रामानंद नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. आमच्याकडून पैसे घेतले, सोनं घेतलं आणि लग्न झाल्यावर मुलगी माहेरी निघून गेली, जी परतलीच नाही. मुलीला यायचं नसेल तर आमचं सोनं आणि आमचे पैसे आम्हाला परत करा. मुलाची तक्रार ऐकून मीनाक्षी जैन, सुजाता ठाकूर, अक्षय ठाकूर व धनश्री यांच्या विरुद्ध आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच मुलीच्या वडिलांच्या आत्महत्येप्रकरणी सचिन दादाराव अडकमोल, मीनाक्षी दिनेश जैन, मुलीचा नवरा आशिष सदाशिव गंगाधरे व त्याचा चुलत भाऊ आप्पासाहेब बजरंग गंगाधरे कोल्हापूर यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला. मुलाचा फसवणूक प्रकरणात मुलीच्या आईचाही सहभाग असल्याचं त्यात समोर आले आहे. मुलीचे लग्न करण्यात आल्याचे आईला आधीच माहिती होते, पण मुलीच्या वडिलांना मात्र याची कोणतीही कल्पना आधी नव्हती आणि म्हणूनच त्यांना हे दुःख सहन झालं नाही, पचवता आलं नाही आणि त्यांनी आत्महत्या केली. आणि आत्ताच जळगावात अजून एक बातमी समोर आली. एका 16 वर्षाच्या मुलीवर ती घरात एकटी असताना ओळखीच्याच व्यक्तीनं तिच्यावर अत्याचार केला. 30 जून 2025 रोजी ही मुलगी रात्री आपल्या खोलीत एकटी झोपली होती. ओळखीतल्याच सूर्यभान नावाची व्यक्ती त्यावेळी घरात आली. घरात कोणी नव्हते. मुलगीला एकटी बघून त्यानं तिच्यावर बळजबरी केली आणि तो तिथून निघून गेला.
आईवडील जेव्हा घरी आल्यानंतर मुलीने आपल्यासोबत घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला, ऐकवला. मुलीच्या बापाने तात्काळ पोलिसांकडे धाव घेतली आणि सूर्यभान विरुद्ध तक्रार नोंदवली. दिलेल्या तक्रारीवरून सूर्यभान सपकाळे याच्यावर गुन्हा नोंद झाला आणि त्याला अटकही झाली. मित्र आणि मैत्रिणींनो, कितीही ओळखीतल्या स्त्रिया असू द्या, पुरुष असू द्या, आपल्या मुलींना त्यांच्यासोबत कुठेच एकटं पाठवू नका. यांचं रॅकेट असतं जे गरीब लोकांना फसवतं, पैशांचा मोह दाखवून त्यांच्या मुलींना घेऊन जातं. आंधळा विश्वास ठेवू नका आणि पैशांसाठी आपल्या नवऱ्याचा, आपल्या मुलांचा विश्वासघात घरातील स्त्रीनं करू नका. बाकी या घटनेतून तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजून काही नवीन अपडेट तुम्हाला माहिती असेल तेही कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आपली मुलगी कशासाठी या स्त्रिया नाशिकला घेऊन जात आहे, तिचं लग्न होणार आहे, बदल्यात पैसे मिळणार आहे, हे खरंच या मुलीच्या आईला माहिती असेल का? तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल, नवीन काही अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.